नमस्कार, मी अंकुशराजे तुळशीराम जाधव, ॲडव्होकेट अंकुशराजे तुळशीराम जाधव, देगलूर येथील न्यायालयामध्ये नियमित प्रॅक्टिस करणारा. देगलूर असेल, मुखेड असेल, बिलोली असेल, इथं आपल्याला कायदेशीर समस्याविषयी सर्व कोणत्याही प्रकरणामध्ये प्रॅक्टिस करीत असलेला वकील म्हणून देगलूर येथे कार्यरत असून कोणत्याही आपल्या समस्या सोडवण्यासाठी जे की आपलं स्लोगन आहे रॅपिड लिगल सर्व्हिस, जलद कायदेशीर सेवा, या अंतर्गत आपण कार्य करत असून आपलं कार्यालय शहाजीनगर देगलूर येथे आहे.
सर, आपण अलीकडे बघतो की अलीकडची जी जनरेशन आहे ती थोडी ओपन माइंडेड आहे, त्यांना लिव्ह इनमध्ये राहण्याला प्रेफरन्स देणारी आहे. तर हे जे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये तरुणाई राहते, मग त्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यासाठी नेमक्या अटी काय आहेत? म्हणजे कायद्यानुसार जर पाहायचं झालं तर कायदा काय म्हणतो?
हे बघा, आपलं मुळामध्ये भारत देश आहे, ते संस्कृती जपणारा देश आहे आणि भारत देशामध्ये पुरुषप्रधान हे पारंपरिक चालत आलेले आपली संस्कृती आहे. आणि आता जे चालू आहे समाजामध्ये लिव्ह इन रिलेशन जो एक प्रचलित असा विशेष कुठला कायदा नाही आहे, पण एक सोसायटीमध्ये प्रचलित असे एक सर्वोच्च न्यायालयाने तत्त्व दिलेले आहे. जसं भारत देशामध्ये जी आपली संविधान आहे, सगळ्याला जगण्याचा अधिकार आहे, सगळ्या जगण्याचा आनंद आनंद आणि तो जगण्याचा अधिकार कसा आहे, तो आनंदाने जगण्याचा अधिकार आहे. आणि आनंदाने जगत असताना त्याच्यावरती कुठल्याही बाधा येऊ नयेत, कुठल्या समस्या येऊ नयेत, त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने काही तत्त्व दिलेले आहेत. आणि आता लिव्ह इन रिलेशन हा कायदा आता हल्ली प्रचलित झाला असला तरी फार त्याचा कुठला विशेष कायद्यामध्ये नियमावली नाही आहे, कुठली तरतूद नाही आहे किंवा त्याच्यासाठी खास करून कायदा करण्यात आलेला नाही आहे. फक्त जे काय अनमॅरिड लोकं असतील आणि जे की एज ऑफ मॅरेज, की त्यांनी लग्नाचं वय पूर्ण केलेलं असेल आणि दोघांची संमती असेल, यांच्यासाठी हा लिव्ह अँड रिलेशनशिपचा एक तत्त्व आहे, जे की सर्वोच्च न्यायालयाने ते वेळोवेळी मान्य केलेले आहेत. मग त्याचा असा आहे की कुठलाही कायदा निघत असताना किंवा कुठलेही नियम काय असतात किंवा त्या नियमाचे अतिरेक पण होणार नाही याचीही काळजी घ्यावं लागतं आणि त्याचा कुठल्याला त्रास पण होणार नाही याचीही काळजी घ्यावं लागतं. जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्ट असेल, जेव्हा जेव्हा निर्णय देतो, ते फक्त सोसायटीला धरून देतो. कुठलाही निर्णय देत असताना त्या निर्णयाचं सुप्रीम कोर्ट सर्वप्रथम काय विचार करेल की त्या निर्णयाला अराजकता निर्माण होणार नाही, की सोसायटीमध्ये त्याचा दुष्परिणाम होणार नाही, ह्याची काळजी घेऊनच नियमावली ठरवली जाते. आता वेळोवेळी जो आता लिव्ह इन रिलेशनचा सोसायटीमध्ये सर्वात प्रचलित आणि सर्वात जलद गतीनं वाढणारा जो कायदा आहे, नियम आहे, तर लिव्ह इन रिलेशनचा, जे की सर्वांना स्वातंत्र्याने जगण्याचा अधिकार आहे आणि आनंदाने जगण्याचा अधिकार आहे, पण लग्न करायचं नाही. आता मैत्रीचं नातं आहे, मैत्रीला पण बंधन आहे, बंधनाशिवाय व्यक्ती नाहीत. पण तसंच वैवाहिक जीवन जगत असताना त्याचे बी काही अटी शर्ती आहेत. वैवाहिक जीवन जगत असताना आपण विवाहबाह्य संबंध ठेवू शकत नाही. तसंच आता काही समान एज आहेत की ज्यांनी लग्नाचं वय पूर्ण केलेलं आहे, कायद्याने ठरवून दिलेलं आहे, आपल्या मुलीचं वय हे 18 वर्षे आणि मुलाचं हे वय 21 वर्षे, यांनी लग्नाचं वय पूर्ण केलेले आहे. मग तरी पण त्यांना दोघं एकत्र राहत असताना त्यांना लग्न करायचं नाही आहे, हे असेल. आपण दोघांची संमती असेल आणि दोघांचं लग्न झालं नसेल तर ते एकत्र एका छताखाली राहण्याच्या कायद्याला लिव्ह इन रिलेशन म्हटलं जातं.
ओके.
आणि या लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत असताना त्यांना एका छताखाली दोघालाही संमतीने राहतात आणि मुलींना पत्नीसारखं आणि मुलाला पतीसारखं त्यांच्यामध्ये जे वैवाहिक फिजिकल रिलेशन असतात ते मेंटेन करण्याचे या त्याच्यामध्ये अधिकार प्राप्त झालेले आहेत.
ओके. सर, पण मग आपण जर भारतात पाहिलं तर लिव्ह इन रिलेशनशीपमध्ये राहताना कायद्यानुसार काय बंधनं येऊ शकतात? म्हणजे लग्न न करता सोबत राहताना जर कायद्यानुसार
आता कसं आहे बघा, कुठलं पण नियम आहे ना की आपण कुठलीही एक कृती करतो तर कृती कशासाठी करतो की त्याच्या रस्त्यामध्ये अडथळे येऊ नये म्हणून किंवा बंधने येऊ नये म्हणून. आता तुमचा प्रश्न कसा आहे की कुठली बंधने येऊ शकतात, तर बंधने येऊ नये म्हणून हा करतात. आणि हा जो आहे ना कायदा नाही, हा करार आहे. कारण ह्याचं जेव्हा नोंदणीसाठी तुम्ही जातो किंवा तुम्ही करार करण्यासाठी जातो, त्याचं काय रिलेशनशिप कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, तुमच्या नात्याचा करार, हा नात्याचा करार केला जातो इथं.
ओके. अच्छा.
हा लिव्ह इन रिलेशन म्हणजे काय की बोथ पार्टीज, मुलगा मुलगी. आता ट्रान्सजेंडरला सुद्धा परवानगी देण्यात आलेली आहे. हां हां हां.
अच्छा, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यास.
पण ह्याच्यामध्ये पण आता आपल्याकडे असं आहे की काही राज्यानुसार वेगवेगळे त्याचे स्टॅम्प आहेत, राज्यानुसार वेगवेगळे नियम आहेत. आता जर समजा उत्तराखंड असेल, राजस्थान असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, फक्त आपल्याकडे कसं आहे एकाच धर्माचे ही कन्सेप्ट आहे आजही. पण जर उत्तर प्रदेशमध्ये गेलं तर धर्म बदलला तर पहिल्यांदा काय करावं लागतं, तुम्हाला धर्म परिवर्तन करावं लागतं.
अच्छा.
मग ते धर्म परिवर्तन केल्यानंतर एका धर्मात येऊन तुम्हाला हे कन्सेप्ट वापरता येते.
ओके.
आणि सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यामध्ये येणारी अट म्हणजे कुठली, एखादा मुलगा आणि मुलगी एकत्र राहत असतील तर सगळ्यात पहिल्यांदा मुलीच्या घराकडून येणारी समस्या, कारण समाजाने हे अजून मान्य केलं नाही. फक्त जगण्याच्या अधिकारामध्ये ह्याला मान्यता मिळालेली आहे, पण याला समाज स्वीकारले का आजपर्यंत? आपल्याकडे समाजात तेवढी प्रबलता आली का? तर ती या दृष्टीनं बघायला मिळत नाही आहे. फक्त मुलीच्या घरच्याकडनं दबाव असा येतो की एखादी मुलगी जर एखाद्या मुलासोबत राहत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय करतात, पोलीस स्टेशनला जातात. तर ती घरी भेटून दिसून येत नसेल तर मिसिंगची कंप्लेंट देतात आणि मिसिंगमध्ये आणि त्याच्या पलीकडे ते कोणासोबत राहते हे माहीत असेल तर त्या मुलाच्या विरोधात किडनॅपची कंप्लेंट देतात. आता सगळ्यात पहिल्यांदा मुलीला जर हे दोघं जर समजा लिव्ह इन रिलेशनचं अग्रीमेंट पहिलेच केलेले असेल, कॉन्ट्रॅक्ट पहिलेच केलेले असेल आणि ते केल्याच्या नंतर ह्यांनी दोघांनी मिळून जर सोय घोषणा जर समजा त्या संबंधित पोलीस स्टेशनला दिलेल्या असेल तर ह्यांना ही बाधा येत नाही, अडथळा येणार नाही किंवा त्या मुलावरती ती केस लागणार नाही की हे मुलला पळून नेल्याची किंवा तो मुलगी हरवल्याची सुद्धा केस लागणार नाही, कारण ते तक्रार द्यायला जातील तेव्हा त्यांचं अफिडेविट तिथं सापडलेलं असेल की ती मुलगी स्वतःहून गेलेली आहे म्हणून. त्यामुळं कायद्यामध्ये ह्यांना येणारी बाधा म्हणजे सर्वात पहिल्यांदा क्रिमिनलच्या दृष्टीने मिसिंग आणि किडनॅपिंग ह्या दोन गोष्टीपासून तो मुलावर होणारे गुन्हे दाखल होण्यापासून तो प्रिकॉशन घेतला होतील. त्यामुळं ह्याच्यामध्ये राहत असताना कायदेशीर बाबी यांनी पूर्ण केलेल्या असतात. कायदेशीर बाबी पूर्ण लिव्ह इन रिलेशन म्हणजे केवळ तुझी माझी संमती आहे म्हणून आपण दोघं राहतो ही बाब नाही आहे. त्या दोघांची संमती हे कागदपत्री लेखी कागदपत्री कॉन्ट्रॅक्टमध्ये येणं गरजेचं आहे. त्याचं कॉन्ट्रॅक्टमध्ये येत असताना प्रत्येक राज्यवाईज त्याचे स्टॅम्पसुद्धा आहे. कोणी जर म्हणेल 100च्या बॉन्डवरती करेल, कोणी म्हणेल 200च्या बॉन्डवरती करेल, कोणी म्हणेल कोऱ्या कागदावरती मी ॲग्रीमेंट करतो, ते सुद्धा कायद्यात बसवू शकत नाही आहे. कॉन्ट्रॅक्टचे पण काही नियम आहेत आणि त्याला विशेष राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एक स्टॅम्प ठरवून दिलेला आहे. त्या स्टॅम्पवरती त्यांनी ते ॲग्रीमेंट करायचं असतो, नोटराईज करायचं असतं. नोटराईज करत असताना पण त्याला विटनेस लागतात. दोन विटनेसशिवाय कुठलाही कॉन्ट्रॅक्ट होत नाही आणि त्यांची एज ऑफ मॅरेज पाहिजे, ते दोघंही अनमॅरिड पाहिजेत, दोघांची कन्सेंट पाहिजेत आणि त्यांचे टर्म्स अँड कंडिशन पाहिजेत. आणि लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत असताना खर्च हे दोघांनी समान करायचा असतो किंवा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरल्यानुसार करायचा असतो. आता जसं एखाद्या वेळेस आपण अरेंज मॅरेज करतो किंवा मॅरेज करतो, तिथे गेल्यानंतर सगळ्यांना आपल्या पत्नीला किंवा घरच्याला पालनपोषण करण्याची जबाबदारी सर्वात पहिल्यांदा कोणावरती येते? तर पतीवरती येते आणि त्याच्या वडिलावरती. यात पण लिव्ह इन रिलेशन राहत असताना ड्युटीज पण प्रत्येकाच्या ॲग्रीमेंटमध्ये ठरलेले असतात. एखादी कागद ॲग्रीमेंट ठरला की त्याची व्हॅलिडिटी पण ठरलेली असते. त्यामध्ये कायदेशीर म्हणजे त्याच्यामध्ये फौजदारी गुन्हे त्यांच्यावरती जी बाधा येऊ शकते ती बाधा येणार नाही, अडथळे येणार नाहीत. आणि लिव्ह इन रिलेशन राहण्यासाठी आता हल्ली शहरामध्ये बरेच जण राहायला जातात, निवासी जातात. तिथं राहायला गेल्यानंतर त्यांना सगळ्यात पहिल्यांदा अनेक आपण पाहतो की राहण्यासाठी गेल्यानंतर तिथं विचारलं जातं कपल्सना, खास करून विवाहित आहेत का, म्हणजे तो फॅमिली आहे का, किंवा मुलं किंवा मुली ना ठराविक सोसायटीमध्येच फ्लॅट दिला जातात आणि तिथं आता हे लिव्ह इन रिलेशनचं ॲग्रीमेंट करून त्यांना संमती दिली जाते.
अच्छा.
हां, अशामुळे कायदेशीर बाबीसाठी हे येऊ नये, कुठले अडथळे येऊ नये म्हणून हे पूर्तता करणारं हे कॉन्ट्रॅक्ट आहे.
ओके.